वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. पैठण तालुक्यामध्ये जायकवाडी उत्तर येथे अतिक्रमणधारक रस्त्यावरती आलेत. दगडफेक, जेसीबीच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत आणि यात एक जण जखमी झालाय. छत्रपती संभाजीनगर ते पैठण रोडवरती त्यामुळे तणाव निर्माण झाल्याची माहिती समोर आलेली आहे. पैठण तालुक्यामध्ये जायकवाडी उत्तर इथे अतिक्रमणधारक हे रस्त्यावरती उतरले आणि त्यानंतर जोरदार अशा पद्धतीनं दगडफेक झाली आहे. यावेळेला जेसीबीच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत. यामध्ये एक जण जखमी झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर ते पैठण रोडवरती हा संपूर्ण प्रकार घडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिक्रमण विरोधी कारवाई जी आहे ती जोरदार सुरू आहे आणि त्यातच ही घटना समोर येते. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, नेमका काय सगळा प्रकार?
आपण जर बघितलं तर सकाळपासून ही कारवाई सुरू होती आणि मोठ्या प्रमाणात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. जायकवाडी परिसरातील सगळे लोक ज्यांच्या घरावर हा बुलडोजर बुलडोजर चालणार होता ते सगळे जमा झाले होते आणि सकाळपासून विरोध होत होता. आता काही वेळापूर्वी अचानक लोकांनी थेट जो जेसीबी आहे त्यावर दगडफेक केल्याची माहिती मिळते. यात दोन ते तीन जेसीबीच्या काचा देखील फुटलेल्या आहे. एक जण जखमी देखील झालेला आहे, त्याला रुग्णालयात हलवण्यात आलंय आणि आता ह्या सगळ्या परिस्थितीत तात्काळ ही सगळी कारवाई थांबवण्यात आल्याची देखील माहिती मिळते. मात्र पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात आहे. सुरुवातीपासूनच या सगळ्या कारवाईला विरोध होत होता. आम्हाला तीन महिन्याची मुदत द्यावी अशी मागणी या भागातील नागरिकांची होती आणि त्यानंतर कारवाई करा असं सांगण्यात येत होतं. मात्र प्रशासनाने कोणतीही या लोकांना पुढील कारवाईसाठी वेळ दिला नाही आणि तात्काळ ही सगळी कारवाई सुरू झाली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हा विरोध झाला आणि त्यातूनच आता दगडफेक झाल्याचं देखील समोर आलेलं आहे.
नक्कीच, आणि सध्या आपण बघतोय प्रचंड विरोधानंतर ही दगडफेक झालेली आहे. नेमके या परिसरातल्या लोकांचं काय म्हणणं आहे, किती साधारण पोलीस कुमक या ठिकाणी आहे, एक जण जखमी झाल्याची सुद्धा माहिती आहे मोहसिन?
नक्कीच आपण जर बघितलं तर एकूण साठ ते पासष्ट एकरचा हा सगळा परिसर आहे आणि ते जायकवाडी प्रशासनाची ही जागा आहे आणि यावर गेल्या अनेक वर्षांपासून लोक वसाहत करून राहत होते. त्यामुळे ही सगळी आता ही वसाहत मोकळी करण्यासाठी अतिक्रमण काढण्याची ही सगळी कारवाई सुरू झाली होती आणि त्यानंतर ही कारवाईला विरोध होता. तर त्यामुळे ग्रामीण पोलिसांनी जे विशेष पोलीस पथक आहे ते तैनात करण्यात आले होते. Paithan M I D C असेल किंवा पैठण पोलीस स्टेशन असेल किंवा इतर पोलीस स्टेशनहून हा फौजफाटा त्या ठिकाणी बोलवला होता आणि सकाळपासूनच मोठा पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी होता. मात्र लोक सकाळपासूनच रस्त्यावर उतरली होती आणि या सगळ्या कारवाईला विरोध करत होती. अखेर या लोकांचा संयम सुटला आणि त्यांनी थेट या जेसीबीवर दगडफेक केलेली आहे. त्यामुळे आता ही कारवाई थांबवण्यात आलेली आहे. लोकांना तिथून पांगवण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र विरोध हा कायम असल्याचा आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन. तर एकीकडे आपण बघतोय जायकवाडी परिसरामध्ये हे अतिक्रमण जे आहे ते हटवण्यासाठी दाखल झालेल्या जेसीबीवरती एक प्रकारे दगडफेक झालेली आहे. आक्रमक झालेले होते तिथले स्थानिक रहिवासी.